नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय ह्याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना माहिती करून घेण्यासाठी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे राळेगाव. आवक आली आहे सहा हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार नऊशे वीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार आठशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आली आहे सहा हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार नऊशे वीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार आठशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आली आहे दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सात हजार रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार नऊशे वीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे फुलंब्री. आवक आली आहे एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार सहाशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त दर मिळाले आहे सहा हजार आठशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे सहा हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आली आहे दोन हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार नऊशे तीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आली आहे एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार आठशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आली आहे एक हजार पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार सातशे तीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार चारशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे वर्धा. आवक आली आहे दोन हजार तीनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार नऊशे दहा रुपये.
यापुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आली आहे दोन हजार तीनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे सात हजार पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार नऊशे दहा रुपये. यापुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आली आहे एक हजार पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सहा हजार सातशे तीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार चारशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे कापसाचे महाराष्ट्रातील बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय भाव मिळाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.